नमस्कार महाराज. कांदा, लसूण आणि वांगे हे पदार्थ चातुर्मास्यामध्ये वर्ज्य करायला सांगतात. त्याचं काय कारण आहे ते जाणून घ्यायचं होतं.
खूप छान प्रश्न विचारला. हे सर्वात आधी आरोग्याच्या दृष्टीने जर याच्याकडे पाहिलं तर या चार महिन्याच्या काळामध्ये आपल्या शरीरामध्ये जसं वात, कफ आणि पित्त ही जी प्रकृती आहे त्याच्यातल्या वाताचा जो प्रकोप आहे तो या याच्यामध्ये वाढलेला असतो आणि साधारणपणे याच दृष्टीचे आजारसुद्धा शरीरामध्ये त्या दृष्टीने प्रामुख्याने पाहायला मिळतात. अशा वेळेला त्या आजारांना आणखीन जास्ती हे देणारे जर पदार्थ आपण सेवन केले तर त्याच्याने ते आणखीन उफाळून येतात किंवा वाढतात ते प्रकोप. तर याच्यासाठी त्याचं उपशमन राहावं याच्यासाठी हे पदार्थ जर आपण टाळले तर आपल्या शरीरामध्ये असलेले हे वात, कफ, पित्त यांचा एक बॅलन्स बनलेला राहतो आणि आरोग्याच्या दृष्टीने ते हितकारक राहते. पण हीच गोष्ट जर एक साधकाच्या भक्ताच्या दृष्टीने आपण जर विचारात घेत असू तर साधारणपणे लसूण, कांदे किंवा ह्या प्रकारचे पदार्थ जर खाल्ले तर जसं आरोग्याच्या दृष्टीने वात, कफ, पित्त आहे तसं रजतम सत्व हे गुण या ठिकाणी विचारात घेतलेले आहेत आणि साधारण या याच्यामध्ये आपला रजोगुणाचा प्रकोप वाढलेला असतो. जसा आरोग्यात वात वाढतो तसा आध्यात्मिकदृष्ट्या विचार केला तर या काळामध्ये रजोगुणाचा जास्ती मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव होत असतो आणि त्याला आणखीन जास्ती जर कोणी वाढवत असेल तर त्याच्यामध्ये हा लसूण, कांदा हे त्याला आणखीन प्रोत्साहन देणारे ठरतात. अशा वेळेला या पदार्थांना जर टाळलं तर सत्वगुण हा माणसाचा वाढतो आणि त्याच्यामुळे त्याची वृत्ती सात्विक आणि शांत राहते. या दृष्टिकोनातून हे पदार्थ टाळावे असं शास्त्रवचन आहे.